आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. आज विधिमंडळ कामकाज समितीची बैठक आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कामकाजाची रूपरेषा या बैठकीत आखली जाणार आहे. 3 मार्चपासून सुरू ही अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. Devendra Fadnavis 3.0 सरकारचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आज विधिमंडळ कामकाज समितीची बैठक पार पडतेय आणि या बैठकीत कोणकोणत्या चर्चा अपेक्षित आहे?
नक्कीच आपण बघितलं तर आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं विधानसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे सरकार आलं आणि त्यानंतर हे पहिलं अर्थसंकल्प अधिवेशन होत आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, तसंच आपण बघितलं उदय सामंत असतील, जयंत पाटील असतील, Nana Patole असतील, भास्कर जाधव असतील, ते सर्व नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. कामकाज सल्लागार समितीची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये आपण जो अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे त्याची रूपरेषाही ठरवण्यात येणार आहे.
जी
किती दिवसाचं हे अधिवेशन असणार आहे हे सर्व ठरवण्यात येणार आहे. तसंच काही दिवस सुट्ट्या देखील येणार, कारण की मध्ये होळी देखील आहे, रंगपंचमी देखील आहे आणि त्याबाबत देखील ही सर्व चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं या अधिवेशनामध्ये आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे तिसरं सरकार आलं असून हे महत्वाचं अधिवेशन असणार आहे आणि यामध्ये ज्या विधानसभा विधिमंडळामध्ये ज्या घोषणा केलेल्या होत्या आणि त्या घोषणेचा कसा पूर्ण केलं जातं याबद्दल हे अधिवेशन असणार आहे आणि त्यामुळे हे अधिवेशन मुख्य असतं.
जी जी
पण ही बैठक महत्वाची, कारण किती दिवसाचं अधिवेशन हे बोलवण्यात आलेलं, त्यावरती विरोधक काय भूमिका देखील मांडणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.